नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट. शिंदेंना ठाण्यातून पहिला झटका, 11 नगरसेवक पक्ष सोडणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. बातमी येते थेट मराठा ठाण्यातून. गेल्या काही दिवसापासून सेना मनसे युतीने धास्तावलेला शिंदेगट आणि भाजपा यांना आता प्रत्यक्ष ग्राउंड लेवललाच नुकसान होणार आहे, ही स्थिती निर्माण झालेली आहे. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येणार आणि आपलं राजकीय अस्तित्व संपणार. अगोदरच झालेला भरणा, दोन्ही पक्षात झालेली तिकिटांसाठी गर्दी, शिंदेगट भाजपा यामध्ये स्थानिक नेत्यांमध्ये झालेली स्पर्धा आणि तिकिटे मलाच पाहिजे अशा आविर्भावात असलेले अनेक नेते, त्यामुळे यांना सोडून आता दोन्ही ठाकरे बंधू यांच्याकडे इन्कमिंग सुरू झालेलं दिसत आहे. दोन्ही भाऊ जर एकत्र आले तर आपण सहज निवडून येऊ आणि जे वातावरण भाजपा शिंदे गटाविरोधात मराठी माणसात आहे ते तसंच राहणार, यात काही शंका नाही. त्यामुळे ठाण्यात पहिला झटका भाजपा शिंदे गटाला बसलेला आहे. नेमकं झालंय का ते बघूया. गेल्या काही दिवसापासून म्हणजेच राज ठाकरे यांचे कार्यकर्ते आणि शिवसैनिक यांचं ट्युनिंग चांगलं जमलेलं असताना ठाण्यात शिंदेगट आणि भाजपाला धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. अनेक जणांना महापालिकेत जायची इच्छा आहे, मात्र शिंदे गटात झालेली गर्दी, भाजपात झालेली गर्दी यामुळे आपलं काही खरं नाही असं अनेक जणांना वाटत. त्यामुळे शिंदेगट भाजपमध्ये जी अस्वस्थता आहे ती अस्वस्थता आता ठाण्यातील मनसेच्या आणि शिवसेनेच्या नेत्यांनी ओळखली आहे. त्यामुळे आता येणाऱ्या पुढील काळात 11 माजी नगरसेवक हे मातोश्रीवर जाणार आहेत आणि उद्धव ठाकरेंना भेटणार आहेत. गेल्या काही दिवसापासून ज्यांनी काही एकनाथ शिंदे यांच्यासोबत काम केलं आहे, परंतु त्यांचं जे जवळून काम बघितलं त्यामुळे एकनाथ शिंदे हे फक्त वरून दिसतात आणि प्रत्यक्ष मदत करत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात त्यांनी मातोश्रीवर गेल्या 2 ते 3 वर्षात काहीच टीका केली नाही आणि आपलं कामच केलं असे 11 माजी नगरसेवक हे भाजपातून शिंदे गटात तसेच इतर छोट्या पक्षातून हे पुन्हा एकदा मातोश्रीवर आणि राज ठाकरेंच्या निवासस्थानी शिवतीर्थावर जाणार आहेत व दोन्ही ठाकरे बंधूंची भेट घेऊन पुन्हा एकदा तिथून ठाकरे गद्दारी झाली त्याच ठाण्यातून पुन्हा एकदा आम्ही निवडून येऊ, विरोधकांचा पराभव करू अशी शपथ घेणार आहेत, अशी महत्त्वाची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. त्यामुळे ठाण्यात आता दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर मनसे सेनेची ताकद, अविनाश जाधव असतील किंवा माजी खासदार राजन विचारे यांच्यासोबत असलेली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची ताकद म्हणजे जितेंद्र आव्हाड यांची ताकद जर एकत्र आली तर पुन्हा एकदा शिंदेना ठाण्यात झटका बसू शकतो. तसेच भाजप विरोधी राज्यात झालेलं वातावरण, शेतकऱ्यांचा असलेला रोष यांचाही परिणाम राज्याच्या इतर भागात होणार आहे. त्यामुळे आता महायुती म्हणजेच अजित पवार, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांचा या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत पराभव बघायला मिळेल अशी शक्यता दिसते. गेले काही दिवसापासून अस्वस्थ असलेले माजी नगरसेवक ठाण्यात शहर तसेच कळवा भागातील, विटावा भागातील असं समजत, त्यामुळे येणाऱ्या पुढील काळात हे नेमके नगरसेवक कोण आहेत याची यादी लवकरच शिवसेनेकडून अशी दिली जाईल. तसेच येणाऱ्या 5 तारखेला दोन्ही ठाकरे बंधू एका स्टेजवर येणार आहे. त्यामुळे सुद्धा राज्यातील हे राजकीय वातावरण आहे ते ढवळून निघेल आणि पुन्हा एकदा मराठी माणूस ठाकरे बंधूच्या हाकेला हाक देऊन भाजप विरोधी शिंदे गटात विरोधात जाणार यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.